मराठ्यांच्या शिवाय सत्ता टिकूच शकत नाही, असा इशारा मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी परळी येथे आयोजित केलेल्या घोंगडी बैठकीदरम्यान ते बोलत होते. आज रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता परळी येथे घोंगडी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान ते बोलत होते. ते म्हणाले, आम्हाला राजकारणात जायचं नाही, असे देखील जरांगे पाटील यांनी बोलताना व्यक्त केलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तसेच मराठा समाजाला आरक्षण द्यावे, सगळे सोयऱ्याचा कायदा लागू करावा, यासाठी त्यांनी घोंगडी बैठकीचे आयोजन केले होते. यासाठी ते विविध ठिकाणी घोंगडी बैठका घेत आहेत. त्यामुळे ते म्हणाले की आम्हाला आरक्षण द्या, अन्यथा भाजपाचे एकशे तेरा आमदार पाडू, असा देखील इशारा त्यांनी यावेळी दिला.
शंभर टक्के बदलते. मराठ्यांचे सुद्धा दिवस बदलणार म्हणजे बदलणार. आपला निर्णय आणखीन झाला नाही. उभा करायचे का पाडायचे? तुम्ही एकदा पाडून मराठ्यांची ताकद दाखवली. जर आता उभं करायचं ठरलं, मराठ्यांचे निवडून आणून मराठ्यांनी ताकद दाखवायची. किती पण त्रास होऊ द्या, तुम्हाला पाठीमागून पोलीस जरी मारित असले मतदानाला जाऊ नको म्हणून, तरी त्या खोक्यापर्यंत जायचं. तिथं पार्ले बिस्किटचा पुडा लावलेला असतो आडा. याच्या पलीकडे सांगतो, लयच त्रास होत असला त्याच्या संग झिंडा, पण मतदानाच्या दिवशी त्या खोक्याच्या आडून गेल्यावर ज्याला मतदान करायचं सांगितलं त्यालाच करा. त्याला असं वाटलं पाहिजे तुम्ही सगळे माझ्या संग हिंडत होतात, मी पडलोच कस काय. मग मागच्या बारीना लोकांनी जसे उत्तर दिले तसे ह्या बारीना द्या. मागच्या बारीना पडणारे विचारायचे, महाराष्ट्रातले म्हणतो तुमचे धल्ले नाही बरं का, तिकडं लांबचं सांगतो मी, इकडं नाही सांगत. ते उत्तर द्यायचे, मी मतदान केलं तेव्हा पण त्यांनी केलं नसेल. त्याला विचारलं तेव्हा म्हणायचं मी केलं तेव्हा पण यांनीच केलं नाही. त्याला विचारलं तेव्हा म्हणायचं त्या त्यांनी नाही केलं राहून, त्यांनी केलं राव, यांनीच नाही केलं. नुसती ढकला ढकली. शेवटी ते म्हणलं मी पडलोच ना, जाऊन उत्तरच देऊ नको. मराठ्यांनी यावेळेचा गनिमी कावा वापरलेला कोणालाही कळाला नाही आणि या राज्यात न होणाऱ्या घटना मराठ्यांनी यावेळेस ताकद दाखवून घडवून दाखविल्या.